नमस्कार, मी आहे Priyanka Vispute, owner of the Saptashrungi Creations Jewellers and social media influencer. आज तुम्हाला मी महेश्वरी साडीचा अत्यंत जुना, ऐतिहासिक आणि खूपच ऑथेंटिक असा प्रकार दाखवणार आहे. बऱ्याचदा असं होतं की महेश्वरी साड्या बघितल्या की आपण त्यांच्या प्रेमात पडतो आणि अरे ही बॉर्डर काय किंवा ही नकाशी काय किंवा या साडीवर जी नकाशी करण्यात आलेली आहे ती आत्तापर्यंत आम्ही बघितलेली नाहीये, काहीतरी वेगळं आहे. नक्कीच जुन्या काळी जेव्हा एखादी साडी, दागिने किंवा काहीही, इवन रांगोळी सुद्धा जर कोणी बनवायचं तर काहीतरी एक रिलेटेड असायचं. म्हणजे जर साडी बनवतोय तर दागिन्यांची ज्वेलरी साडीवर उमटवण्यात यायची. साडीवरची एखादी सुंदर नकाशी आवडली तर ती सोन्याच्या ज्वेलरीमध्ये तसाच्या तसा ठसा त्याचा उमटवण्यात यायचा आणि असं मिक्स मॅच करून ज्वेलरी आणि साडीचं जे कॉम्बिनेशन आहे ते जुन्या काळी करण्यात यायचं. आज तुम्हाला मी अशाच जुन्या काळच्या अत्यंत सुंदर पारंपरिक अशा महेश्वरी दाखवणार आहे. आपला इतिहास हा खूप भव्य आहे आणि या भव्य इतिहासातल्या या सुंदर महेश्वरीच्या खूप पुराणिक आणि अत्यंत प्राचीन अशा काळापासून चालत आलेल्या आहे. या महेश्वरी साडींचं जे नाव आहे ते आहे मुक्तावली. मुक्तावली म्हणजे काय, तर मुक्तावली हा एक असा ठसा आहे, इवन हा एक संस्कृत शब्द आहे, याचा हिंदीमध्ये अर्थ होतो मोत्याची माळ. मोत्याच्या माळेमध्ये जेही सुंदर असे ठसे ज्वेलरीचे यायचे, जसे की आता मी अगदी खूप ऑथेंटिक चिंचपेटी घातलेली आहे, तर असे काहीतरी जे ठसे आहेत तेच या साडीमध्ये बुटीच्या रूपांतरामध्ये उमटवण्यात आलेले आहे. आणि याची जी बॉर्डर आहे ती खूप सुंदर अशी रेखीव बनवण्यात आलेली आहे. सगळ्यात पहिले आपण याची बॉर्डर घेऊया. मोत्याच्या माळेमध्ये बऱ्याचदा आपण चांदणी फुलांचा आकार बघितला आहे आणि एक्झॅक्टली तशा चांदणीचे जे सुंदर आकार आहेत त्याच्या किनारीमध्ये आलेले आहे. आणि त्याच्यानंतर रेवा महेश्वरीची अगदी नाजूक, म्हणजे एवढी जी बॉर्डर असते तीच रेवा महेश्वरीमध्ये येते. याच्यामध्ये जे काम केलेलं आहे ते बघा, प्रॉपर असे जरीचे सुंदर असा एक छान ठसठशीत आकार आणि बेस्ट अशी ही साडी. आणि याच्या पदरामध्ये अगदी लुक जे आहे ते खूप रिच देण्यात आलेलं आहे. मी जो रंग वेअर केलेला आहे तो बॉटल ग्रीन, मोरपंखी प्लस मजेंडा याचं मिक्स मॅच कॉम्बिनेशन असलेला असा सुंदर पदर आहे. साडीची प्राइस तुम्हाला येणार आहे 5000. साडीमध्ये पूर्णपैकी नाजूक जरीचं आणि छान असं सिल्कचं काम केलेलं आहे. 5000 प्राइस आहे. आणि या साडीचं जे बनवण्याचा फॉर्म्युला आहे तो आहे 75% सिल्क, 25% कॉटन. सगळ्या साड्यांची प्राइस सेम आहे. जाऊयात आपण सेकंड कलरकडे. आजच्या साड्यांमधले सगळे जे रंग आहेत ते खूप पारंपरिक आहेत. आता हा रंग कोणता, तर छान असा mango colour with red colour, दोघांचं जे कॉम्बिनेशन आहे ते दिसताना खूप भारी आहे. सुंदर अशी छान लाल कलरचा पदर आहे. याच्यावरची जी बुट्टी आहे ती संपूर्णपणे रेड कलरची बुट्टी देण्यात आलेली आहे आणि खूप हेवी असं या साडीवरचं काम आहे. प्राइस आहे 5000. कॉन्ट्रास्ट असा सुंदर ब्लाऊज आहे. जांभळा आणि लाल या दोघांचं जे कॉम्बिनेशन आहे ते विचारायलाच नको.
म्हणजे साडीचं जे लुक आहे ते इतकं सुंदर आहे, इतकं रिच आहे आणि लिटरली अतिशय सुरेख ही साडी आहे. साडीची प्राइस तुम्हाला येणार आहे फक्त 5000. साडी फुगते का? अजिबात फुगणार नाही. अगदी जुन्या काळी तुम्ही जशी महेश्वरी एक म्हणजे मी तर म्हणेल की ही महेश्वरी तुम्हाला आता फक्त फोटोमध्येच दिसेल, इतकी सुंदर महेश्वरी आहे आणि लुक जी आहे ती खूप सुंदर आहे आणि उत्तम अशी ही साडी आहे. बेस्ट हे कलेक्शन आहे आणि साडीच्या शेवटी रनिंग असं ब्लाऊज आहे. नव्याने लग्न झालेलं आहे तर मला असं वाटतं की हा लाल रंग फक्त तुमच्यासाठी बनलेला आहे. विदाऊट कॉन्ट्रास्ट हिरवा चुडा, लाल कुंकू आणि तुमचं सौंदर्य अप्रतिम. साडी दिसताना खूप सुंदर दिसते आहे आणि लुक जे आहे ते खूप छान आहे. उत्तम कलेक्शन आहे आणि ऑल ओव्हर साडी तुम्ही बघू शकता की किती सुंदर आहे. साडीची जी प्राइस आहे ती तुम्हाला येणार आहे फक्त आणि फक्त 5000. सेम रनिंग ब्लाऊज आहे. आपण आपल्या आजीकडे, सासूबाईंकडे, इवन आईकडे या रंगाच्या कॉम्बिनेशनच्या साड्या बघितल्या असणार, कारण पारंपरिक काळामध्ये चिंतामणी आणि मजेंडा विथ मोत्याचे दागिने हे जे कॉम्बिनेशन आणि हा जो लुक यायचा तो फक्त त्या काळीच बघायला मिळायचा आणि अतिशय सुंदर असं हे कॉम्बिनेशन घडून आलेलं आहे पुन्हा एकदा. सुंदर अशी साडी आहे. साडीची प्राइस तुम्हाला येणार आहे ती म्हणजे फक्त आणि फक्त 5000. लुक जे आहे ते खूप सुरेख आहे, छान आहे. मजेंडा विथ मजेंडा असं छान शायनी ग्लॉसी ब्लाऊज आहे. बऱ्याचदा एक प्रश्न मला असतो की प्रियंका, डोहाळ जेवण आहे, पारंपरिक असं छान ओटी भरण्याचं शूट करायचंय, त्यासाठी अशा साड्या खूप उत्तम, कारण यापेक्षा पारंपरिक साडी तुम्हाला मिळणे नाही, नाहीच नाही. सगळ्यात पहिला प्रश्न असेल की प्रियंका, तू वेअर केलेली साडी आणि ही साडी सेम आहे का? अजिबात नाही. मी तुम्हाला पहिलेच सांगितलं, मी वेअर केलेल्या साडीचा रंग हा पूर्णपणे चेंज आहे. म्हणजे मी वेअर केलेल्या साडीची जी छटा आहे ना ती मोरपंखी, डार्क मोरपंखी, डार्क बॉटल ग्रीन विथ हलकसं ज्याला आपण म्हणतो की मजेंटा टच अशी आहे आणि हा totally bottle green with red आहे. साडीची प्राइस तुम्हाला येणार आहे ती म्हणजे फक्त आणि फक्त 5000. अगदी ऑथेंटिक असं कलेक्शन आहे. लुक हे छान आहे, छान असं ज्याला आपण म्हणतो ना की डार्क असा रेडिश मेरून एक येतो तसं हे ब्लाऊज आहे. सगळ्या महेश्वरीमध्ये असलेलं हेच एक कॉम्बिनेशन आहे जे इतकं सुरेख आणि एकूण एक आहे, ते म्हणजे बैंगनी विथ मजेंडा. हे दोन्ही कलर माझे ऑल टाइम फेवरेट कलर आहेत. म्हणजे हा रंग बघितला की माझाच विषयच संपतो की बस फायनल. आणि लिटरली इतकी सुंदर ही साडी आहे. कालच मी अशी सेम साडी घातली होती, त्यामुळे माझ्या टीमचं म्हणणं पडलं की नाही वहिनी आज नाही, हाच वेगळा कलर. सो त्यामुळे मी आज हा कलर चॉईस केला. पण खरोखर छान असा पारंपरिक अगदी वेशभूषा तुम्हाला घ्यायची असेल, लुक घ्यायचं असेल, थीम असेल लग्नामध्ये, तर नक्कीच असा कलर एखादा तरी असावा. सुंदर साडी आहे, मजेंडा कलरचं ब्लाऊज आहे. तुमचे मोत्याचे दागिने आणि ही ब्लॅक कलरची महेश्वरी म्हणजे विचारायलाच नको. सुंदर फोटोशूटसाठी इवन प्री वेडिंग शूटसाठी जर एखादं छान असं ट्रॅडिशनल टचचं लुक घ्यायचं असेल तर मोत्यांच्या दागिन्यांसोबत या साडीचं कॉम्बिनेशन जर तुम्ही कराल तर ते फोटोशूटच तुमचं वेगळं होईल. कारण याची बॉर्डर, याचे बुटी आणि याच्या पदरामध्ये जी मज्जा आहे ती मला असं वाटतं की दुसऱ्या कोणत्या साडीमध्ये नाही. इतकी रिअल आणि अगदी जगावेगळी ही साडी आहे. सुंदर हे कलेक्शन आहे, छान ही साडी आहे आणि सुंदर असं छान याचं ब्लाऊज आहे. अशा साड्यांवरती नेहमीच चिंचपेटी ही सुंदर दिसते. माझ्याकडे एक नाही, दोन नाही, तर जवळजवळ 5 ते 7 वेगवेगळ्या प्रकारच्या चिंचपेटींच्या सेटचे सुंदर असे कलेक्शन आलेले आहे. नक्कीच तुम्हाला हवं तर तुम्ही साडीसोबत तेही ऑर्डर करू शकतात. फोटोज इवन मी तुम्हाला डायरेक्टली त्याचं जे पण काय व्हिडिओ कॉल असेल ते मॅनेज करून दाखवून देईल. साड्या खूप सुंदर आहेत, दिसताना भारी आहेत, पण सीओडीचं ऑप्शन माझ्याकडे अवेलेबल नाही आहे. तुम्ही कसंही ऑनलाईन पेमेंट करू शकता. GPay, PhonePe, bank transfer, UPI, all types of payment G procedure आहे ती माझ्याकडे अवेलेबल आहे. आणि हे 3 नंबर आहे, त्या 3 नंबरपैकी कोणत्याही एका नंबरवरती तुम्ही साडीचा स्क्रीनशॉट घ्या आणि <coughs> तुमची जी साडी आहे, सॉरी, ती बुक करा. भेटूयात आपण पुन्हा लवकर उद्याच्या लाईव्ह अँड ब्लॉगमध्ये. तो पण bye, take care. Thank you so much.